89 साली तुम्ही आम्ही जेव्हा त्या काळी नव्याने घरी आलेल्या TV सेट्सवर महाभारत बघण्यात गुंग होतो, त्या वर्षी 1989 साली पश्चिम बंगालच्या राणीगंज येथे वयवर्ष 48 असलेले जसवंत सिंग गिल हे व्यक्ती कोळशाच्या खाणीत अडकलेल्या 65 वर्कर्सना, कामगारांना सोडवण्यात गुंतलेले होते. त्यांच्या या शौर्याचा सन्मान म्हणून त्यांना राष्ट्रपती पुरस्काराने गौरवण्यात आले होते. कॅप्सूल गिल ही या नावाने लोकप्रिय असलेल्या याच जसवंत सिंगांच्या शौर्याची कहाणी सांगणारा सिनेमा आज प्रदर्शित झाला आहे, ज्याचे नाव आहे मिशन राणीगंज, ज्यात जसवंत सिंग गिल यांच्या भूमिकेत आहेत अभिनेता अक्षय कुमार. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि मित्रांनो, आज मी रिव्ह्यू करणार आहे आज प्रदर्शित झालेल्या मिशन राणीगंज या सिनेमाचा. बोलूयात त्याबद्दल. मित्रांनो, तुम्ही जर सिनेमाचे ट्रेलर पाहिले असेल किंवा याबद्दल इंटरनेटवर वाचले असेल तर या सिनेमाच्या कथेविषयी मी इथे विस्ताराने सांगण्याची काही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही. भारतात सर्वप्रथम कोल मायनिंग म्हणजे कोळशाची खाण कुठे सुरू झाली तर त्याचे उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगालमधील हेच राणीगंज हे ठिकाण, जिथे 1989 साली घडलेल्या एका अपघाताची गाथा हा सिनेमा सांगतो, मिशन राणीगंज. जसवंत सिंग गिल यांनी आपल्या हुशारीने, शौर्याने राणीगंज येथील कोळशाच्या खाणीत अडकलेल्या, म्हणजे कोळशाच्या खाणीत जो पूर आला होता त्या पुरामध्ये अडकलेल्या 65 कामगारांचे प्राण कसे वाचवले याची गाथा केवळ 2 तास आणि 20 मिनिटांमध्ये मिशन राणीगंजमधून दिग्दर्शक टीनू देसाई यांनी चित्रित केली आहे. दीपक किंगराणी यांनी लिहिलेल्या कथेला पटकथेमध्ये रूपांतरित केले आहे विपुल रावल यांनी. मित्रांनो, दिग्दर्शक टीनू देसाई आणि पटकथाकार विपुल रावल या जोडीचा अक्षय कुमार सोबतच आलेला या आधीचा सिनेमा म्हणजे 2016 सालचा रुस्तम, जो आपल्या सर्वांना ज्ञात आहेच. रुस्तमच्या यशानंतर याही वेळी या त्रिकुटाला प्रेक्षकांना खिळवून ठेवेल असा प्रयोग करण्यात यश आले आहे असे म्हणण्यास हरकत नाही, हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगेन. मध्यंतरापर्यंत खाणीत झालेल्या पूरग्रस्त कामगारांपर्यंत गिल आणि त्यांची टीम कशी पोहोचते इथपर्यंतचा प्रवास सिनेमात आहे. पण खरी उत्कंठा मात्र आहे ती मध्यंतराच्या नंतर, म्हणजे इंटरवल नंतर एकानंतर एक पटकथेत असलेले जे ट्विस्ट आहेत, जे टर्न्स आहेत, ते तुम्हाला अगदी क्षणाचाही विचार करायला वेळ देत नाही. जसवंत सिंग गिल यांच्या या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये कोल इंडियामधली काही स्थानिक पदाधिकारी मंडळी आणि काही स्थानिक राजकारणी मंडळी कशी बाधा आणण्याचा प्रयत्न करतात ते यशस्वी होऊ नये यासाठी ते कसे प्रयत्नशील असतात, हा सर्व घटनाक्रम मोठ्या रंजक आणि मी म्हणेल नाट्यमय रीतीने कथा, पटकथाकार आणि दिग्दर्शक या त्रिकुटाने मांडला आहे. ज्या क्षणाला जसवंत सिंग गिल यांचा खाणीत अडकलेल्या कामगारांशी पहिल्यांदा संपर्क होतो तो क्षण आहे आणि तो क्षण दाखवणारा जो सीन आहे चित्रपटात, या सीनला तर हमखास डोळ्यातनं अश्रू आणणारा हा सीन आहे. संपर्क झाल्यावर आपल्या चातुर्याने आणि शौर्याने जसवंत सिंग गिल एका कॅप्सूल लिफ्टच्या मदतीने हे रेस्क्यू ऑपरेशन कसे राबवतात हा सर्व भाग क्लायमॅक्सपर्यंत मोठ्या रंजकतेने पोहोचतो. याबद्दल पुन्हा एकदा दिग्दर्शक टीनू देसाई आणि पटकथाकार विपुल रावल हे अभिनंदनास पात्र आहेत. विपुल आणि टीनू यांच्या मेहनतीला पडद्यावर मूर्त रूप देणारी व्यक्ती म्हणजे अर्थातच अभिनेता अक्षय कुमार. अक्षयच्या एअरलिफ्ट, केसरी, मिशन मंगल या देशभक्तीच्या फ्लेवर्स असलेल्या अक्षय कुमारच्या सिनेमामध्ये आता मिशन राणीगंज हे एक नवीन नाव जोडले जाणार आहे. अक्षयने जसवंत सिंग गिल यांच्या भूमिकेला नुसताच न्याय दिला असे म्हणता नाही येणार, तर अक्षय ही भूमिका अक्षरशः जगला आहे असे म्हणावे लागेल. अख्खा चित्रपट अक्षयने आपल्या एकट्याच्या खांद्यावर लीलया पेलला आहे. अक्षय नंतर ज्या अभिनेत्यांच्या भूमिका लक्षात राहतील तर अशामध्ये आहेत अभिनेता रवी किशन, प्रमुख भूमिका आहे रवी किशनला, दिव्येंदू भट्टाचार्य आणि पवन मल्होत्रा, त्यानंतर आहेत कुमुद मिश्रा. या चौघांच्या भूमिका छान झाल्या आहेत. या चौघांनी अत्यंत सफाईदार रीतीने आपापल्या भूमिका साकारल्या आहेत. परिणीती चोप्रा बनली आहे मिसेस गिल. ही मिसेस गिलच्या भूमिकेत आहे. त्यात तिच्या वाट्याला फारच कमी सीन्स आलेत, परंतु तिचे काम छान झाले आहे. काही तांत्रिक बाबतीत म्हणजे छायांकन झालं, पार्श्वसंगीत झालं, या बाबतीत सुद्धा चित्रपट ठीक आहे. संवाद म्हणजे डायलॉग्स आणि म्युझिक, संगीत या बाबतीत मात्र माझी काहीशी निराशा झाली. संगीतात अर्थात कथेत संगीताला फारसं स्थान नाही आहे, त्यामुळे त्याची उणीव अशी भासत नाही, परंतु डायलॉग्स मात्र अजून धारदार नक्की हवे होते. मित्रांनो, असं एकंदरीत मिशन राणीगंज हा नक्कीच एक दर्जेदार श्रेणीत मोडणारा सिनेमा आहे, जो एकदा चुकवू नये असा नक्कीच आहे. थिएटरमध्ये मिस झाल्यास OTTवर किंवा नंतर टेलिव्हिजनवर तरी नक्की बघावा असा आहे. आउट ऑफ 5 मी या सिनेमाला 3 स्टार देईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा मिशन राणीगंजचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.